City News, वसा जनसेवेचा.
धाड परिसरात गुंडगिरी करून सामान्य नागरिकांच्या मनात आपली भीती निर्माण करणारे काही टवाळखोरांनी एका मेडिकल संचालकास मारहाण करत हप्ता मागितला होता. याच हप्तेखोर गँगमधील तीन आरोपींची धाड पोलिसांनी धिंड काढून जनतेच्या मनात निर्माण झालेली धास्ती मोडून काढण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा तालुक्यातील दुधा येथील रहिवासी पवन राजेंद्र सोनुने वय तीस याचे धाड येथे गुरांच्या औषधींचे मेडिकल आहे. मागील सहा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास सोनूने आपल्या मेडिकलकडे जात असताना चार जणांनी त्यांना धाड येथील जगदंबा स्वीट मार्ट समोर अडवून धाडमध्ये व्यवसाय करायचा असेल तर आम्हाला हफ्ता द्यावा लागेल असे म्हणत मारहाण केली होती. या प्रकरणी धाड ठाण्यात गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला होता. दरम्यान याच गुन्ह्यातील काही आरोपींनी आणखी दोन हॉटेल्समध्ये जाऊन धमकावत हप्त्याची मागणी केल्याची चर्चा रंगत आहे. या हफ्ताखोर गँगमधील आरोपींची दहशत वाढत चालल्याने व्यापारी व नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. धाडचे ठाणेदार प्रताप भोस यांनी तपास चक्रे फिरवून त्यांनी आरोपींना अटक केली. तसेच ग्रामस्थांच्या मनात बसलेली भीती दूर करण्यासाठी त्यांनी हफ्ताखोर गँगमधील तीन आरोपी अक्षय जीवनलाल बिलांगे, रोशन गणेश शिंदे आणि राहुल दळवी यांची गावातून धिंड काढली. धाडमध्ये दहशत पसरवणारी या हफ्ताखोर गँगची गावातील मुख्य बाजारपेठेत धिंड काढल्यामुळे ग्रामस्थांचे मनोबल वाढले असून पोलिसांचे देखील कौतुक होत आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.